एवढीच माझी इच्छा आहे की आरक्षण मिळालंच पाहिजे आणि दिलंच पाहिजे. आमची मुले तरच सुखी होतील
आणि आम्ही पण सुखी होऊ.
आम्ही सुखी होऊ. आई बापाचे कष्ट कुठंतरी पणाला लागलं.
पण अण्णासाहेब पाटलांनी समाजाला, मराठा समाजाला शब्द दिला होता की आरक्षण जर नाही मिळालं तर मी उद्याचा सूर्य बघणार नाही.
मुलांना नोकरी नसल्यामुळं त्यांचं लग्न सुद्धा होत नाही, शेती करतात. काही मुलांनी आत्महत्या करायचा प्रयत्न केला, काही व्यसनाच्या आहारी गेले.
तर त्या मुलाला पप्पा साठ टक्के होती त्याची भरती झाली आणि माझी नव्वद टक्के भरती झाली नाही. पप्पा काय करायचं शिकून, मला तर वाटते जगण्यात अर्थच नाही अशी मुलं
करावा. हा आरक्षणाचा आवाज आता उठत नाहीये. एकोणीसशे ब्याऐंशी पासून ही तक्रारच आहे. आरक्षण तेरा टक्के झालं, सोळा टक्के झालं, पण किमान आरक्षण पन्नास टक्के व्हावं ही सगळ्यांचीच मागणी आहे आणि जरांगे पाटील झटत आहेत तर आम्हीही त्यांना साथ देणार अगदी आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत.
आई वडिलांनी ज्या मुलांना वडील नाहीत त्यांच्या आयांनी मोलमजुरी करून मुलांना शिकवलं तरी त्यांना
नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज इथं आलोय कराड तालुक्यातील या तारुख गावामध्ये. या तारुख गावामध्ये साखळी उपोषण चालू आहे आणि आता आपण पाहताय तुम्ही इथं बऱ्याच महिला कंटिन्यू इथं येतात. एवढ्या जोशामध्ये या मराठा आरक्षणाच्या मागणीला ते प्रोत्साहन देतात. तर नक्की आपण त्यांना विचारणार आहोत काय त्यांची किती दिवसापासून हे साखळी उपोषण ते करतायत, त्यांना आतापर्यंत किती सपोर्ट मिळालाय आणि त्यांचा पुढचा अजेंडा काय आहे. एस्टिमेट दिलेला आहे जरांगे पाटलांनी चोवीस तारखेला आपल्याला आरक्षण हे मिळणार आहे आणि ते जर मिळालं नाही तर या महिलांचा आक्रोश कसा असणार आहे ते आपण पाहूया जरा. रामकृष्ण हरी. मग मला सांगा माऊली, कोण बोलणार आहे तुम्ही मराठा आरक्षणाविषयी? आता एवढा तुम्ही महिला वर्ग जमलाय म्हणजे आत्महत्येनं तळमळतेनं तुम्ही आरक्षण मागताय. मला पण पाहिजेच, मी पण मराठाच आहे, पण तुमच्या भावना काय आहेत? कारण तुम्ही इथं रेग्युलर येताय मराठा आरक्षण, तुमच्या वेळात वेळ काढून सर्वात महत्त्वाचं. तर माऊली तुमचं नाव सांगा आधी, मा नाव सांगा, तुमच्या गावचं नाव सांगा. तसं मी सांगितलंयच तरी पण तुमचं नाव, तुमच्या गावचं नाव आणि मराठा आरक्षणाविषयी तुमची काय मत आहेत, तुमच्या काय भावना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवा. पकडा माईक घ्या, हे राहू द्या धरायचं, मी धरतो.
बरं चालतंय.
तुम्ही त्या कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा आणि ज्या भावना आहेत त्या हे पोचतोय आवाज आपला, बोला.
हा चालतंय. माझं एकच आहे की इथनं मागे पिढी अशी गेली की लोकांनी आत्महत्या काय काय केलं, तर मला वाटतं की आत्ताची पिढीला चांगलं आरक्षण भेटल्यावर सगळ्यांच्या मुलं सुधारित व्हावी. आणखीन ह्या गावाची पण असं सगळ्यांची इच्छा की एकट्या दिवस आम्ही बसलो इथं आरक्षणाला साठी तर आमचं आरक्षण सॉल्व्ह व्हावं आणि आम्हाला आरक्षण मिळावं, ही माझी आमच्या तारुख गावाची सगळ्यांची नम्र विनंती आहे. आणि परत मग आताच्या पिढीला भेटलं तर आईबाप सुखी होणार, कारण आईबाप किती मुलं शिकवली तरी टक्केवारी पडली नाही की भरती होत नाही, काय होत नाही. आईबाप सारखं चिंतेत असतात, रानात गेलं तरी काम करतात, निभत नाही तरी करतात.
होय ना, कशाला कशाला पोरला शिकवायचं आहे ना?
शिकवायचं. भरतीला गेल्यानंतर त्या मुलाला पप्पा साठ टक्के होती त्याची भरती झाली आणि माझी नव्वद टक्के भरती झाली नाही, पप्पा काय करायचं शिकून, मला तर वाटते जगण्यात अर्थच नाही अशी मुलं म्हणतात. तर आईबापांच्या जीवनात काय वाटतं, का काबाड कष्ट करतात, रात दिवस कष्ट करतात पप्पा मम्मी आणि पोरांच्यासाठी. तर आरक्षण मिळावं ही माझी तर हक्काचंच आहे आणि हे मिळणारच, म्हणून मी शंभर टक्के सांगते की आरक्षण मिळणार.
शंभर टक्के
आणि तारुख गाव आमचं खरंच सांगते एवढ्या दिवस बसलेलं आहे, बिना अनापाण्याची लोक बसतात का तर सर्वांच्यासाठी, फक्त गावासाठी नाही तर अख्ख्या आपल्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी समाजासाठी.
मराठा समाजाचं सर्व
आणि जरांगे पाटील सुद्धा आपल्या मराठीसाठी करतात, त्यांना बी मी सांगते की हे मिळवूनच द्यावं आणि मगच आपण इथं न तर आम्ही इथनं हटणारच नाही, कारण ही माझी अपेक्षा आहे.
हलणार नाही. नक्कीच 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 नक्कीच.
हा.
आणि कोण काय बोलणार आहे? तुम्हाला काय बोलायचं आहे? बरं, ह्या ताई काय बोलतायत बघूया. काय सांगाल तुम्ही?
मराठा गेले सत्तर वर्ष आरक्षणापासून वंचित आहे, त्यांना आरक्षण मिळावं म्हणून आता जरांगे पाटील उभे राहिलेत. तर आमची मुलं बी आता टक्केवारी पाडून काय करावं निराश होतात. मराठ्यांना आरक्षण हे मिळावं हे आमच्या हक्काचंच आहे,
म्हणजे खरा सर्वात महत्वाचं शिक्षणात तरी आरक्षण आम्हाला हवंय, होय ना?
मिळावंच. हा, शिक्षणात तर आमचं आरक्षण हवंच आहे. आणि मुलं आत्महत्या करतात ती खूप वाईट वाटतं, निराश होतात. आम्ही बी होरपळून निघालोय टक्केवारी पाडून. आमचं गेले सत्तर वर्षापासून आम्ही बी शिक्षण करून सुद्धा आम्ही शाळेवर लागलो नाही आमच्या आरक्षणमुळं या मराठी. आता आमची मुलं तरी त्यातून सुटावी, तर हे एक इच्छा आहे आमची.
त्यासाठी तुम्ही उपोषणाला बसलाय.
आम्ही उपोषणाला बसलोय.
ओके, नक्कीच. अजून कोण?
माझं नाव श्रद्धा निवास जाधव, माझ्या गावाचं नाव तारुख आहे आणि इथं आम्ही मराठा आरक्षणासाठी जमलेलो आहोत. खरं स- सांगायला जाता मी तरुण आहे, म्हणजे आम्ही तरुण पिढी आहोत. एकीकडे आपण भारत महासत्ता व्हावा ही स्वप्न पाहतो आणि दुसरीकडे मराठा आरक्षण न देऊन एका समाजाला मागं खेचतो. तर आमचं असं म्हणणं आहे की मराठ्यांना हे आरक्षण भेटलंच पाहिजे, कारण पन्नास टक्के पन्नास टक्के असणारा मुलगा एका दिवशी ऍडमिशन करायला जातो तर दुसऱ्या दिवशी मे मेरिट लिस्टमध्ये त्याचं नाव येतं. पण नव्वद टक्के असणारा मराठा मुलगा जेव्हा जातो तेव्हा त्याला तीन चार दिवस स्वतःचे पाय तिथे गेट कॉलेजच्या गेटवर झिजवावे लागतात आणि हेच नकोय. तर आम्हाला सुद्धा आरक्षण मिळलं पाहिजे. आणि मराठा समाज हा पहिल्यापासूनच म्हणजे इतिहासात सुद्धा असे चॅम्पियन योद्धा होऊन गेलेत, जे मराठा आहेत आणि जे निष्ठेने सुद्धा पुढे जाणार आहेत. जर आम्हाला आरक्षण भेटलं तर आम्ही आम्ही आमच्या भारतासाठी काहीही करू शकतो नक्कीच.
नक्कीच नक्कीच, शंभर टक्के.
आणि सरकारला हीच विनंती आहे आमची, जरांगे पाटील सरांनी सगळ्यांचाच विचार केलाय, कुठल्या एका समाजाचा नाही. त्याच्यात त्यांच्या सहा मागण्या होत्या, त्याच्यातली एक मागणी मला त्यांची आवडली. त्यांनी स्त्रियांचाही विचार केलाय आणि त्यांची ही मागणी होती की कोपर खैरे येथे झालेल्या बलात्कारात जो बलात्कारी होता, जो नराधम होता, त्याला फाशीची शिक्षा व्हावी. म्हणजे ज्यांनी नुसतं आरक्षण न घेता त्यांनी समाजातील इतर घटकांचा विचार केलाय, तसं सरकारने सुद्धा समाजातला आणि मराठ्यांचा विचार करावा. हा आरक्षणाचा आवाज आता उठत नाहीये. एकोणीसशे ब्याऐंशी पासून ही तक्रारच आहे.
आरक्षण तेरा टक्के झालं, सोळा टक्के झालं, पण किमान आरक्षण पन्नास टक्के व्हावं ही सगळ्यांचीच मागणी आहे आणि जरांगे पाटील झटत आहेत तर आम्हीही त्यांना साथ देणार अगदी आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं?
आरक्षणाचा महामेरू म्हणजे ज्ञानसूर्य आमचे अण्णासाहेब पाटील, त्यांनीही आरक्षणासाठीच, या मराठ्यांच्या आरक्षणासाठीच स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा महामानवच म्हणावा लागेल जरांगे पाटील, त्यांनी या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता ते रात्रंदिवस आपल्या मराठी माणसासाठी झटतायत. प्रत्येक मराठी बांधवांना या गोष्टीकडे लक्ष द्यावं, कारण उद्या आपली पिढी जी घडणार आहे ती आपल्याला आरक्षण मिळाल्यामुळेच. कारण आता बहुतांश म्हणजे प्रत्येक गावात जी मुलं आहेत दाढी करायला पैसे नाहीत. मला तर जास्त सांगायला नको, या महिलांचाच विचार आपण ऐकूया. तर दुसरं कोण काय बोलणार आहे अजून?
मी संगीता सदाशिव कुराडे, गाव माझे तारुख. मी असं इच्छिते की आज आमच्या या तारुखमध्ये भरपूर मुलं शिकली, भरपूर म्हणजे इतकी मुलं हुशार आहेत की पण त्या आरक्षणाच्या बाबतीत आमच्या मुलांचं लय नुकसान झालं आहे. आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलं आहे आणि ह्या ह्याचं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. इतकं हृदय आमचं उकळून येतं आहे, पण ह्याला जबाबदार कोण तर सरकार. ह्या सरकारचं करायचं काय आता? हा, इतके दिवस झालं हे जरांगे साहेब किती दिवस झालं झटते दिस या आपल्या मराठा समाजासाठी, तर या हां देतो देतो पण दिलंच पाहिजे.
आता चोवीस तारखेला सरकार म्हणलंय ना देतो आपल्याला आरक्षण, भेटणार.
नाही हां दिलंच पाहिजे ह्या सरकारने.
अशा अशा तुमच्यासारख्या रणरागिणी खंबीर उभ्या राहिला की कोणाचा दम आहे का एवढा की आरक्षण रोखायचा?
न
नाही ना?
नाही
नक्की ना? ताकद तुमची महत्वाची आहे.
आमच्या मुलांच्या लग्नांचा प्रॉब्लेम झालेत.
लग्न नाही झाली ना प्रत्येक गावात
मग नोकरी नाही मुलांना.
नोकरी नसल्यामुळं मुली नोकरीची इच्छा, मुलांना नोकरी नसल्यामुळं त्यांचं लग्न सुद्धा होत नाही.
होय ना?
शेती करतात. काही मुलांनी आत्महत्या करायचा प्रयत्न केला, काय व्यसनाच्या आहारी गेले, काय व्यसनाच्या आहारी गेले, काय आत्महत्या करायचा प्रयत्न करतात लग्न नसल्यामुळं.
तिकडे तिकडे द्या की माईक, तिकडे द्या.
तर ही कशामुळं? आरक्षण नसल्यामुळं. मराठ्याला आरक्षण मिळालं तर मुलं सुधारतील, पुढची पिढी सुधरल, ह्यासाठी आम्ही झटतोय. आम्हाला आयांना बहिणींना वाईट वाटतंय. ह्या सरकारनं आमचं ऐकून घ्यावं एवढीच कळकळीची विनंती आहे.
नक्कीच
आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं, आम्ही मिळवणारच.
प्रयत्न सर्वजण मिळून करतोय, या प्रयत्नाला यश येईलच. महाराज आपले सदैव आपल्या सोबत असणारच आहेत, त्यांचा आशीर्वाद आई भवानीच्या कृपेने आपल्यावरती असणारच आहे. त्यामुळं अजून कोणाला काय बोलायचं असेल तर देऊ शकता तिकडे.
माझे नाव उषा चंद्रकांत जाधव, माझे गाव तारुख.
मी पण एवढंच सांगू इच्छिते की आरक्षण नसल्यामुळं तरुण वर्ग हा भरपूर शिकला, नोकऱ्या चांगल्या नसल्यामुळं त्यांच्या लग्नाचे प्रॉब्लेम आता होत आहेत. आई वडिलांनी ज्या मुलांना वडील नाहीत त्यांच्या आयांनी मोलमजुरी करून मुलांना शिकवलं तरी त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. मार्क जास्त पडली तरी नोकऱ्या मिळत नाहीत, त्यामुळे त्यांच्या लग्नाचे सुद्धा प्रॉब्लेम होते. तर माझं एवढंच सांगणं आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
मी अंजना लालासो साळुंके, माझं गाव तारुख. आता मुलं ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन करतात, पाटापाटाची पळाय जातात, गेली तर त्यांना हे आरक्षण म्हणजे त्यांना सूट भेटत नाही. त्यांच्याबरोबरची ओबीसीची याची असलेली त्यांच्याबरोबर भरती होत्यात आणि आमची नाराज होऊन घरी येतात. पळ पळ पळाली, वय निघून गेलं की पोरं आपापल्या मजुरी हमाला करायला गेली. तर त्या पोरांनी काय करायचं? मग मी मी इतकं शिकलो, काय करायचं?
ना ग्रॅज्युएशन केलेली पोरं आपली हमाली करतात माथाडीमध्ये.
आमची अशी हमाली करतात. ह्या मुलांनी काय करायचं? आम्ही जगून तरी काय करू? आम्हाला तर नोकरी असल्याशिवाय लग्न सुद्धा होत नाही ती. ह्या मुलांनी करायचं काय? एवढीच माझी इच्छा आहे की आरक्षण मिळालंच पाहिजे आणि दिलंच पाहिजे. आमची मुले तरच सुखी होतील
आणि आम्ही पण सुखी होऊ.
आम्ही सुखी होऊ. आई बापाचे कष्ट कुठंतरी पणाला लागलंच पाहिजे आणि ते गेलं झालंच पाहिजे. कोण बोलते?
अजून तुमच्यातलं कोण बोलणार आहे का? तर माऊली काय सांगणार आहे मराठा आरक्षणाविषयी? किती दिवस झालं तुम्ही इथं साखळी उपोषण हे चालू आहे? मी येता जाता रोज बघतोय की इथं बऱ्याच प्रकारे तुम्ही म्हणजे बरीच लोक बसलेले असतात. आज महिलांचा पण जास्त उपस्थिती आहे इथं, कंटिन्यू महिलांची पण उपस्थिती इथं असते का हे सांगा, आणि तुमच्या भावना काय आहेत मराठा आरक्षणाविषयी? कळकळीनं आता तुम्ही कंटिन्यू किती दिवस झाले इथं हे आरक्षण चालू ठेवले, म्हणजे उपोषणाला तुम्ही बसलाय, त्याविषयी माहिती द्या. पकडा
जय जिजाऊ, जय शिवराय.
कॅमेऱ्यात बोला तुम्ही, सोडा ते, मी आता लावतो इथं. हां,
आज चौदावा दिवस आम्ही इथं साखळी उपोषण निमित्त तारुख सकल समाजा मराठा समाज तारुख आम्ही सर्वजण इथं चौदा दिवस झाले उपोषणा साखळी उपोषण निमित्त बसलेलो आहे.
कॅमेरा हलवून देऊ नको.
मधून अधून महिलांचा सुद्धा स्वयंस्फूर्तीनं फार मोठा प्रतिसाद आहे की बाबा आपला मरा मराठा समाजाला गेली सत्तर वर्ष झाले की आपला समाज आरक्षण नसल्यामुळं प्रचंड मागे प्रवाहाच्या ओघात मागे गेलेला आहे. आणि ह्याचा लढा सरासरी एकोणीसशे ब्याऐंशी साली कैलासवासी अण्णासाहेब पाटील ह्यांनी चालू केला. अगदी सरकारनं त्यावेळेला सांगितलं की बाबा आरक्षण आम्ही तुम्हाला देऊ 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 म्हणत त्यांनी विधान भवनावर फार मोठा एक दोन लाखाच्या वरून मोर्चा नेला. अगदी तारीख दिली की आम्ही तुम्हाला उद्या आरक्षण देऊ, परंतु नंतर ज्या वेळेला त्यांना कळलं की आरक्षण आपल्याला मिळणार नाही, पण अण्णासाहेब पाटलांनी समाजाला मराठा समाजाला शब्द दिला होता की आरक्षण जर नाही मिळालं तर मी उद्याचा सूर्य बघणार नाही. आणि त्याप्रमाणे सरकारनं त्यांना त्या वेळच्या सरकारनं फसवलं गेलं आणि अण्णासाहेब पाटलांनी स्वतःची पहिली प्राणाची आहुती आहुती मराठी आरक्षणाच्या प्रश्नावर दिलेली आहे. त्यापासून नंतर अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे निघाले, त्याला काही यश मिळालं नाही. परंतु नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर एवढ्या मोठ्या ताकदीनं जे मराठी समाजाला नेतृत्व मिळालं ते मनोज जरांगे पाटलांचं, आणि त्यामुळं त्यांच्या भूमिकेला प्रचंड महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळतोय. ह्याचप्रमाणे त्या प्रतिसादाला आमचा प्रतिसाद म्हणून सकल मराठा समाज तारुखतर्फे आम्ही सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे आणि हा पाठिंबा आमचा सदैव त्यांच्या जिथपर्यंत प्रयत्न क मराठा आरक्षण मिळण्यासाठी करतायत तिथपर्यंत आमचा जीवात जीव असेपर्यंत अगदी पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
चोवीस तारखेला चोवीस तारखेला त्यांनी लास्ट शब्द दिलाय ना सरकारने आपल्या, की चोवीस तारखेला तुम्हाला आरक्षण देणार.
आणि जाहीर कर आणि हो
डेट दिले का आरक्षण देणार ते आपल्याला? ते डेट घ्यायला नाही पाहिजे होत्या, कशाला घ्यायची डेट? चला बोला त्याविषयी.
आता चोवीस तारखेला एक मुदत सरकारने दिली की चोवीस तारखेपर्यंत आम्ही हा तुमचा आरक्षणाचा प्रश्न मिटवू. ठीक आहे, चोवीस तारखेपर्यंत ठीक आहे, कायदेशीर बा बाजू असतात, एकदम पटकन काही गोष्टी होत नाहीत, त्याचा सर्वच पूर्ण विचार करून एक सर्व समाज मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटलांनी त्यांना तारीख चोवीस तारीख दिलेला आहे. अन्यथा नाही जर दिलं तर त्याची नियोजन बैठक उद्या आंतरवाली सराटी येथे आयोजित केलेली आहे. सरासरी त्या उप सभेला आज निघण्याचा आमचा एक विचार चाललेला आहे, म्हणजे सरासरी आम्ही निघेन आज आणि त्या उद्याच्या बैठकीला आम्ही उपस्थिती लावणार आहे. आणि नंतर मग आंदोलनाची पुढली दिशा चोवीस तारखेला जर मिळालं तर ठीक, आणि नाही जर मिळालं तर कशा पद्धतीनं पुढं चालायचं आहे त्या पद्धतीचं उद्या ते डिक्लेरेशन झाल्यानंतरच त्या ते आपल्याला बोलणं योग्य ठरेल.
म्हणजे त्या उद्या जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील जे आहे जे काय वक्तव्य करतील म्हणजे ते सांगतील त्या पद्धतीनं हा मराठा बांधव त्यांच्या पाठीशी खंबीर असाच उभा राहणार आहे मित्रांनो.
करतील. खम
ओके ना?
ओके,
आणि काय सांगायचंय तायडे, अजून तुला काय आठवतंय?
बस ठीक आहे.
हा बोलायचं बोल, काय आपण तर
एक मराठा, एक मराठा, उठ मराठ्या जागा हो, जय भवानी, जय भवानी.
लाख मराठा.
बोला, काय सांगताय तुम्ही?
खरं तर ही मराठा आरक्षणची आता आंदोलनाची दिशा ठरलेली आहे आणि मराठा बांधव आज संपूर्ण एकत्र महाराष्ट्रामध्ये जमलेला आहे. खरं तर श्रेय अण्णासाहेब पाटलांच्यापासून अगदी शेवटपर्यंत जरांगे पाटलांचं आहे. आणि माझं तर असं वैयक्तिक मत आहे की आरक्षण हे आर्थिक निकषावरती सरकारनं ब सर्वे करून द्यावं आणि शैक्षणिक जर म्हटलं तर आज मराठ्यांची मुलं ऐंशी नव्वद टक्के मार्क्स पाडूनसुद्धा त्यांना चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळत नाही किंवा फीचा भरमसाठ हा जो प्रवास आहे तो शेतकरी वर्गाला, सामान्य कुटुंबांना परवडत नाही. त्यामुळं गेले दहा दशकं झालं की आपली पिढी साधारण सक्षम असूनसुद्धा असक्षम झाले असं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं सर्वांनी या लढ्यामध्ये तन मन धन लावून खरंच जरांगे पाटलांचं शेवटपर्यंत उपोषण आणि शेवटपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत सर्वांना माझी एक नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या मोर्चामध्ये किंवा ह्या लढ्याला साथ द्यायचं आहे आणि आपणाला आरक्षण हे शैक्षणिक बाजूचं जास्त हे करायचं आहे, महत्त्वाचं शैक्षणिक आहे.
लढ्याला बरोबर आहे, महत्वाचं शैक्षणिक. हा काय, आणि माझं एक माझं त्याविषयी एक मत आहे, ती तायडी मगाशी बोलली ना, मला महत्वाचं एक सांगायचं आहे गव्हर्नमेंटला, ज्यावेळी आपली भारताची इकॉनॉमी नाही तर म्हणजे जो ताकद आहे ती कशी वाढेल, ज्यावेळी ज्या पोस्टवर त्या लायकीचा माणूस असेल.
बाकी आमचा बरोबर आहे, माणूस जाईल त्यावेळी
जर अठ्ठ्याण्णव टक्केवाला तिथं शिपाई म्हणून उभा असेल आणि पंचावन्न टक्केवाला तिथं जर साहेब म्हणून असेल तर तो भारताला किती पुढे घेऊन जाऊ शकतो.
शिपाई म्हणून, बरोबर, राईट.
हे एक मोठी गोष्ट आहे, त्यातून ते एक बघितलं पाहिजे.
आज
कारण ज्याची ज्याची जेवढी शिक्षणाची पात्रता आहे ना त्या हिशोबानं त्याला न्याय मिळाला पाहिजे.
पात्रता आहे,
शिक्षण महत्वाचं तरी आरक्षण हे शिक्षणात तरी नको आहे.
नको आहे म्हणजे
एक तर द्यायचं तर सर्वांना देणं, तर कुणालाच नको,
कुणालाही देऊ नका. शैक्षणिक आरक्षण आहे ना, कारण का माहिती आहे, आज शैक्षणिक बाजू जर बघितली, कारण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा कुठेतरी पाठीमागं पडायला लागलाय. आर्थिकदृष्ट्या सक्षम न होण्याची कारणं हा शैक्षणिक बाजूचा आहे आणि ह्या शैक्षणिक सरकारनं खरं तर शिक्षणासाठी सगळ्यांना आरक्षण समान लेवलला जर दिलं तर प्रत्येकानं आपापल्या कुवतीनुसार तो मिटू शकतो, एवढं मी सांगू शकतो.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
जोपर्यंत जरांगे पाटील लढतायत तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे आणि ती- जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटील म्हणतील त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या ताकदीला ताकद देऊन उभं राहणार, असाच आम्ही सपोर्ट देणार.
धन्यवाद. बरोबर.
असे आम्ही तारुख गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व इथं जमलेल्या महिलांच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हम तुम्हारे साथ है.
लाख मराठा, लाख मराठा, आरक्षणचा धागा हो, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. जय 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 शिवाजी, जय शिवाजी, जय जय, विजय असो, विजय असो, विजय असो.